काय करताय?
अहो बसली मी, मला काय दिसत नाही.
दिसत नाही?
नाही.
आणि मला पाणी बी नाही द्यावं, रानात आलो.
अहो पाणी कशी देऊ, मला दिसतच.
पण मग मी आता पाणी घेऊ का?
हा घ्या घ्या, अहो मला दिसत नाही, काय करायचं?
बर बर, मी पाणी घेतो, पाणी घेतो, बाई जरा बसू आणि तुला सांगतो मग ती तरी उपचार करू.
हा हा बरं बरं, दवाखान्यात न्या,
हा बर,
कुठं तरी न्या, मला दिसेना.
म्हणजे दवाखान्यात न्यायला लागल.
हा
अगं किती दवाखाना केलं तरी तुला गुण नाही.
मग देवा धर्माकडे न्या, कुठं तरी न्या.
हा आता आपण किती द्याव केलं, कोल्हापूरची लक्ष्मी केली, काळूबाई केली, मांढरली कोल्हापूरची लक्ष्मी करून आलो, औंधाच्या यमायला गेलो, तुळजापूर केलं तरी फरक नाही.
हो होय. अहो काय दिसत नाही ना.
कोल्हापूरला ज्योतिबाला सुद्धा जाऊन आलो तरी फरक नाही, तरी तुला दिसत नाही.
होय, सगळं नाही दिसत.
पण तू मी काय म्हणतो लक्षात आलं का, आपण असं करूया का, आपण कुठेतरी जाऊन बघूया एखादा देव ऋषी, आणि नसेल तर मग कुठेतरी आपण जाऊ देवा धर्माला.
हा हा हा. अहो मी काय म्हणते या, अहो त्या बाळू मामाचा जन्मदिन आहे, तिकडे तरी जाऊ आपण.
आता ते बाळूमामाचा जन्मदिन आहे, पण कुठे आहे आपल्याला माहिती आहे का तेव्हा?
अहो तसंच जाऊ आपण.
म्हणजे तुला कोणी सांगितलं?
अहो हो की सांगितलं म्हणजे हाय आज.
हा म्हणजे हाय वाटतं.
हा हा
बरं आपण असं करू, आपल्या आपण तयारी लावाया, जर तुला माहिती असली तर आपल्या तिकडे निघून जाऊ आपण दोघं.
हा चला की, त्याच्या ह्याने निघून आला तरी बरं होईल.
हा
मला काय दिसेना, मला जर कोण असत तर त्यांनी नेलं असतं का नाही मला?
आता तुझ्याशी सांगायची काय गरज आहे का?
हा
एवढा मोठा नवरा सोडायचा आणि तुझी घरची कोण नेणार का?
मग आता काय करू सांगा बरं.
मग आपण असं करूया, तुला कोणी सांगितलं तिकडं आपलं बाळूमामाचा जन्मदिन आहे ना, तिकडे जाऊया.
हा हा चला की मग.
हा जाऊया, तुझं तू आपलं उरकून घे, म्हणजे आपण बाळूमामाची तिकडे निघून जाऊ.
हा बरं बरं. हा हा
हा आणि पोटा पाण्याचं काय खाल्लं बिल्लं का?
नाही ना अजून मला दिसत नाही तर खायचं काय?
म्हणजे खाल्लं बिल्लं नाही काय?
नाही दिसतच नाही काय.
म्हणजे जेवण पाणी नाही केलं तुम्ही?
नाही केलं.
बर असं करूया मग, आपलं बाहेर काहीतरी खावा वाटेल आणि आपण जाऊया बाळूमामाची तिकडे.
मग हा हो हा
हा तुम्ही दमाने माझ्या पाठीमागे नाही या.
येते की हाताला न्या की धरून.
हा बर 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 चला, आपल्याला प्रसन्न झालं तर चांगलं आहे.
हा हो
उठा, हळूहळू हळू या, माझ्या माग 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 यायचं बरं का. हा आता आपल्याला जायचं तिकडं बाळूमामाला.
चला दिसत नाही.
या हळू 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 या, चला दमान चला, हळू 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 हळू.
चला चला. हा अहो काय दिसत नाही, दिसत नाही ना मला.
हा हळूहळू चला मग माझ्या बरोबर
होय होय.
या, हळू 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 दमान चला जरा.
हळूहळू चला.
काय रे देवा, काय तुमचं चाललंय, दिसताना दिसताना काय होईना.
अहो काय करायचं?
कुठं तरी न्या की वर.
अहो मस्त डॉक्टर बघितलं, देवघरात बघितलं, पण कुठंच काय फरक नाही म्हणल्यानंतर काय बोलायचं?
हा.
का झालंय सगळं.
अहो, चला चला आपण बाळू मामाला जाऊ, बाळू मामाला जाऊ.
हा बाळूमामाला जायचं.
तिथं आलं तर आला गुण आपलं नशीब.
बर बर बर, जाऊया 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 आपण हळूहळू हळू दमानं जाऊ.
चला.
थोडा दमानं या, हळूहळू हळूहळू.
हा. मला मला देवाच्या कृपेने आलं डोळं तर आलं बाळू मामाचे.
ज्ञानास अज्ञान
बर बर, नेतो म्हणलंय की तुम्हाला, तुम्हाला नाही म्हणलंय का?
आता बाळू मामा पावला तर पावला.
हा, बाळूमामाचा बी जन्मदिन आहे वाटतं. तुम्हाला कोणी सांगितलं तिकडे जाऊया आपण?
जावावं त्याच्या सगळं करून आपण थकलो आता.
म्हणूनच म्हणलं जाऊया.
हा, आता बाळू मामाच्या तिथं जाऊ, त्याच्या नशिबाने माझ्या नशिबाने थोडं आलं तर आलं.
हा हा, बर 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 बर, चालेल, जाऊया. हळूहळू चला, हळूहळू हळू चला.
लय त्रास होतोय हो,
दिसत नाही म्हणल्यावर आता त्रासच नाही तर काय म्हणायचं?
लय त्रास होतोय, काय करावं?
हा, अहो जाऊया हळूहळू हळू. आंधळ्याची काठी असणार बाळूमामा काहीतरी तुम्हाला शक्ती देईल की देव, आहे का नाही?
हो ना, आता काय सांगू, लय त्रास सुचती, लय त्रास सुचती या.
तो तुम्हाला ताकद येईल. हा हो, ताकद येणार की तुम्हाला, म्हणून म्हणलं जाऊया आपण तिकडे बाळूमामाला.
हा,
हा, हळूहळू हळू या, हळूहळू कोण म्हणा
पुन्हा भुवरी सावळा स्वर्ग आला, उषःकाल झाला,
येतो बाळू मामा तरी पाहू.
अहो तुम्हाला माहिती नाही, सुदामाच्या रूपातच बाळूमामा निघून येणार इथं आणि तुम्हाला दिसणार, तुम्हाला दृष्टी देणार, सुदामाच्याच रूपात येणार.
होय दिसणार. अव अव पाहू द्या व, मला लय त्रास आहे.
बघा बाळूमामा आम्हाला दृष्टी द्या शिवा, म्हातारीला माझ्या चांगलं दिसू द्या.
दिसाना काय इतक्या दिवसात कुठं कुठं.
हळूहळू बसा, कमर पडा पडा बरं थांबा.
वा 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 वा
कधी रूप घेता होतो गुराखी, कधी ज्ञान अमृत
वा वा, मला थोडं दिसायला लागलं हो, दिसायला लागलं हो, हा दिसायला लागलं.
आ काय म्हणताय? म्हणजे मी दिसतोय तुम्हाला थोडं थोडं?
हा काय
कधी ज्ञान अमृत
हा, माझं तोंड दिसतंय तुम्हाला?
दिसतंय दिसतंय, हा दिसायला लागलं.
हा
पुन्हा
बाळूमामा,
हळू
हा तांडा निघाला, उषःकाल झाला, उषःकाल झाला.
बाळु मामा भक्तासाठी वरदान आहे. आजही बाळु मामा भक्तासाठी चमत्कार घडवतो. बाळूमामाचे चांगले बोल, बाळूमामाचे.
मित्रांनो, आमच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. बाळूमामाच्या नावानं.